नमस्कार, मी Dr. Prajakta Arvi Bhad, Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण गर्भसंस्कारचे शिबिर किंवा क्लासेस याबद्दल माहिती घेणार आहोत. गर्भसंस्कार आपण बाळाच्या चांगल्या बौद्धिक आणि शारीरिक विकासासाठी करतो हे तर तुम्ही जाणताच, परंतु याचा परिणाम आईच्या देखील मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होतो. गर्भसंस्कारच्या क्लासमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळेल हे आपण बघूया. गर्भसंस्कार किती आवश्यक आहे आणि ते का याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. गर्भसंस्कार तुम्ही बाळासाठी प्लॅनिंग करण्याच्या स्टेजमध्ये किंवा गर्भधारणा झाल्यावर करू शकता. गर्भसंस्कारच्या क्लासमध्ये तुम्हाला कोणते संगीत ऐकायला पाहिजे ज्यामुळे बाळाची शारीरिक आणि बौद्धिक वाढ चांगली होईल, ते संगीत आध्यात्मिक असावं किंवा नॉर्मल असावं याची माहिती दिली जाईल. तसेच संगीत कुठल्या कुठल्या प्रकारचे ऐकावे ते सुद्धा सांगितले जाईल. त्यात काही मंत्रांचा समावेशही आहे. गर्भसंस्कार शिबिरात तुम्हाला योग आणि ध्यान साधना शिकवल्या जाईल. तसेच नॉर्मल प्रसूतीसाठी कोणते आसन करावे ही माहितीसुद्धा दिली जाईल. बाळाची 80% बौद्धिक वाढ गर्भातच होत असते हे आपण सगळेजण जाणतो. आता ही बुद्धीची वाढ आणि शरीराची वाढ चांगली होण्यासाठी प्रत्येक महिन्यानुसार काय काय खावे याचे सविस्तर मार्गदर्शन गर्भसंस्कारच्या शिबिरामध्ये केले जातील. तसेच सात्विक आहार कसा घ्यावा हे सुद्धा सांगितले जाईल. गर्भधारणेमध्ये कोणते पुस्तक वाचन केल्याने बाळावर आणि आईवर कसा परिणाम होतो हे सविस्तर सांगण्यात येईल. गर्भधारणा झाल्यावर छंद जोपासायचा सल्ला दिला जातो, पण कोणता छंद तुम्हाला आनंद तर देतोच पण बाळाच्या वाढीवर कसा परिणाम करतो ह्याचे सविस्तर मार्गदर्शन केल्या जाईल. जसं की पेंटिंग करणे, सुडोकू सॉल्व करणे, एखादं वाद्य वाजवणे किंवा गाणं म्हणणे. तसेच बाळाचा जन्म झाल्यावर देखील दूध कसं पाजायचं, कधी पाजायचं, बाळाला कसं पकडायचं, गुटी द्यायची की नाही असे अनेक प्रश्न आईला निर्माण होतात. त्या प्रश्नाचे सविस्तर निवारण गर्भसंस्कार शिबिरामध्ये केले जाईल. आपल्या बाळाच्या मेंदूची आणि शरीराची वाढ चांगली व्हावं यासाठी गर्भसंस्कार करून घेणं किती आवश्यक आहे हे तुम्हाला माहीतच आहे.
त्याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेकआउट करा. आणि अशाच माहितीसाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या जवळच्या होणाऱ्या आईबाबांसोबत नक्की शेअर करा. Please like, share and subscribe and hit the bell icon to get the useful video like this. Please comment down below to get useful information. Thanks for watching. धन्यवाद.